Amaravati जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ओबीसी आरक्षणात मराठा समाजाला समाविष्ट करण्याच्या विरोधात 4 दिवसांपासून आमरण उपोषण आंदोलन सुरू आहे. ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपोषण स्थळाला भेट दिली. त्यांनी उपोषणकर्त्यांना उपोषण सोडण्याची विनंती केली, मात्र लेखी आश्वासन न मिळाल्यानं उपोषणकर्ते आपल्या मागणीवर ठाम राहिले. मराठा समाजाला ओबीसी आरक्षणात सहभागी करण्याचा 2 सप्टेंबर 2025चा शासन निर्णय रद्द करा या मुख्य मागणीसह इतर मागण्यांकरता अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ओबीसी बांधवांचं 4 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. यातच ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपोषण स्थळाला भेट देत उपोषणकर्त्यांशी चर्चा केली. येत्या 15 दिवसात 15 तारखेला मंत्रालयात बैठक लावू असं आश्वासन देखील बावनकुळेंनी उपोषणकर्त्यांना दिलं.
जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा, जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा. भुजबळ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार शेंडगे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आणि या बैठकीत तुम्हाला सर्वांना बोलवतो. आपल्याला विनंती आहे की आपण उपोषण मागे घ्या. आता उपोषणावर फार बसू नका, नवरात्राचे दिवस आहे. मी तेच सांगतो तुम्हाला, 15 दिवसाच्या आतमध्ये, म्हणजे 15 तारखेच्या आत, आता नवरात्राच्या नंतर 1-2 तारीख आहे, 15 तारखेच्या आत एक बैठक लावतो आणि त्या बैठकीत तुम्हाला या कमिटीला बोलवतो सर्वांना. त्यामध्ये तुमचं एक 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 विषयावर चर्चा करतो. सर्व विषय हे बऱ्यापैकी विषय होणार आहे. एखाद विषय थोडा अडचणीचा आहे, तो मी तुम्हाला सांगतो, पण बाकी विषय होणार सारखे आहे सर्व.
मात्र महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी लेखी आश्वासन न दिल्यानं उपोषणकर्ते आपल्या मागणीवर ठाम राहत त्यांनी उपोषण सुरूच ठेवलंय.
आज सायंकाळच्या टाईमला बावनकुळे साहेब यांनी आमच्या उपोषण स्थळाला भेट दिली. त्यांनी आम्हाला आश्वासित केलं की तुमच्या ज्या मागण्या आहे ह्या येत्या 15 दिवसामध्ये आपण सोडवण्याचा पूर्ण नियोजन केलेलं आहे. त्यांनी एक मीटिंग लावण्याचं आयोजन केलं आणि त्या मीटिंगमध्ये सुद्धा सर्व मंडळींना बोलावलं, आश्वासन केलं की तुमच्या मागण्या त्या ठिकाणी बऱ्याचशा सोडण्यात येईल. परंतु आम्ही त्या आश्वासनावर समाधानी नाही आहोत. आम्हाला आणखी एक ठोसमध्ये त्यांचे पुरावे लागणार की तुमचे आश्वासन हे लागणार आम्हाला ठोसमध्ये त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात निर्णय द्यावा, त्यावेळेसच आम्ही त्या गोष्टीला आम्ही कुठेतरी समाधान करू आणि उपोषणाला स्थगित करू.